Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 930 983 9477. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडी मतदारसंघात आगामी विधानसभेला आमदारकीसाठी आपण तयार असल्याचे सांगून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली असून संपूर्ण जिल्ह्याची राष्ट्रवादीची बांधणी करीत असताना त्यांनी मतदारसंघातही राष्ट्रवादीची मजबूत बांधणी केली आहे. ग्रामीण भागात विशेषतः त्यांनी लक्ष केंद्रित केले असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवले असून अनेक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यांचा हा कामाचा धडाका पाहून मतदारसंघातील युवक मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडे आकर्षित झाले आहेत. सलग 2 वेळा आमदारकी भूषवलेले माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचीही त्यांना मोठी साथ व मार्गदर्शन मिळत आहे. पाटील गट हा नगरपालिकेच्या माध्यमातून विट्यात मजबूत असून ग्रामीण भागात ते कमी पडत होते, पण अजितदादा पवार यांनी दिलेल्या कानमंत्राच्या जोरावर त्यांनी ग्रामीण भागात ही मोठी बांधणी केली आहे. आटपाडी तालुक्यात दिघंची, करगणी, आटपाडीसह अनेक गावात त्यांनी राष्ट्रवादीचा गट निर्माण केला असून विसापूर सर्कलमध्येही स्वतःच्या गटाबरोबर माजी खासदार संजय काका पाटील यांची साथ त्यांना मिळणार आहे. तसेच Vita शहरातील त्यांनी प्रत्येक विधानसभेला मोठे लीड घेतले आहे. यावर्षीही विट्याबरोबर ग्रामीण भागातूनही त्यांनी मोठी अपेक्षा ठेवूनच कामाचा आणि गाठीभेटींचा धडाका सुरू ठेवला आहे. Vita शहरात त्यांचा मजबूत आणि निष्ठावान गट असून विटेकर जनता ही नगरपालिकेत चांगली कामगिरी केल्याने त्यांच्या पाठीशी राहते. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचेही मतदारसंघातील सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्याचाही फायदा त्यांना होणार आहे. साखर कारखाना, बँक, पतसंस्था, दूध संघ, सुतगिरणी, आदर्श शैक्षणिक संकुल, आदर्श इंजिनिअरिंग कॉलेज आदी संस्था त्यांनी अतिशय चांगल्या चालवल्या असून अनेकांच्या हाताला काम मिळाल्याने त्यांचाही संसार उभा राहिला आहे. ॲडव्होकेट वैभव पाटील हे धडाडीचे नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. त्यांनी अजितदादा पवार यांना पाठिंबा देत राष्ट्रवादीत सर्वात आधी प्रवेश केल्याने आणि अजितदादा पवार यांनीही त्यांचा कामाचा धडाका पाहून थेट राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षपदी संधी दिल्याने त्यांची ताकद वाढली आहे. त्यामुळे अजितदादांचीही मोठी ताकद त्यांच्या पाठीशी असल्याने महायुतीतून ते विधानसभेला उमेदवारी सहज मिळवू शकतात. सहकारातील मोठे काम, युवकांची मजबूत बांधणी आणि अजितदादांच्या पाठिंब्यावर ते आगामी विधानसभा सहज जिंकू शकतील अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.